उघड बातम्या न्यूज बीड आजच सबस्क्राईब करा. तुमच्या शहराच्या ताज्या घडामोडी सर्वात आधी.
मी दिव्य वार्ता, दिव्य न्यूज फेसबुक लाईव्हचे माध्यमातून आज या इमामपूर रोड येथील उपमुख्य अभियंता निर्माण मध्य रेल बीड जिल्हा या कार्यालयासमोर असून आपण बघू शकता हा हे परिसर. या ठिकाणी रेल्वे कामगारांचे हे राहण्यास तात्पुरते स्वरूपाचे राहण्याचे घर आणि ह्या ठिकाणी झालेला आहे ट्रॅक. <clears throat> आज हे बातमी प्रसिद्ध करण्याचं कारण असं आहे की गेले काही दिवसापासून, महिन्यापासून बीडमध्ये इमामपूर रोड या भागात रेल्वे स्थानक करण्याची मागणी जोर धरत आहे. यापूर्वी याच ठिकाणी, याच परिसरात रेल्वेचे कामाला सुरुवात झाली होती. डब्बर बांधकाम करून रेल्वेचा जोता तयार करण्यात आला होता. ह्या ठिकाणीच रेल्वे स्थानक मुख्य होणार अशी ही माहिती देण्यात आली होती. पण पुढे जाऊन नकाशेत बदल झाला, जागेत बदल झाला आणि हे स्थानक आज ज्या ठिकाणी नवीन इमारत झाली ते पालवण रोडला नवीन स्थानक करण्यात आला. आता लोकांची मागणी का आहे, ते कशासाठी आहे, आज आपण ह्या माध्यमातून बघणार आहे की पालवण रोड आणि गांधीनगरचे पुढचा परिसर म्हणजे तेलगाव नाका हा परिसर, त्याच्या पुढचा परिसर, इथून त्या ठिकाणी जायचं असेल तर रिक्षेने आणि पुढील रेल्वेने तिथून प्रवास करायचा असेल तर आपल्याला समजा तेलगाव नाका, उदाहरण तेलगाव नाक्याहून मुख्य रेल्वे स्थानकला जायचं असेल तर अंदाजित 300 रुपये रिक्षाचा भाडा लागेल आणि तिथून आपल्याला अहमदनगर किंवा पुणे ज्या ठिकाणी रेल्वे सुरू होईल त्या ठिकाणी जायचं असेल तर रेल्वेचा भाडा आपल्याला माहितीच आहे की 100-150 आणि AC coach आणि स्लीपर कोच असेल तर त्याचा भाडा 300-400 रुपये असतो. पण रिक्षेला 300 रुपये आणि साधारण सीटवर बसून नगरला जायचं असेल तर 40 ते 50 रुपये, म्हणजे 300 रुपये रिक्षाला टाकायचे आणि 40 रुपये ते रेल्वेमध्ये टाकायचे. म्हणून या परिसरातील पेठबीड भागातील, खास करून पेठबीड भागातील नागरिकांची ही मागणी आहे की ह्या परिसरात एक रेल्वे स्थानक दुसरा थांबा करण्याची मागणी जोर धरत आहे. यासाठी बीडचे खासदार बजरंग सोनवणे साहेब यांनी रेल्वे मंत्रीशी भेट घेतली, त्यांना निवेदनही दिला की बाबा या ठिकाणी एक रेल्वे स्थानक करण्यात यावा.
तर अजून तशी काही हलचल दिसून येत नाही. ट्रॅकचा काम पूर्ण झालेला आहे. बघू शकता आपण, हा ट्रॅक आहे. हा पूर्ण ट्रॅक रेलचं काम झालेला आहे. सिमेंटचे पोल म्हणजे इलेक्ट्रॉनिक पोल बी टाकण्यात आलेले आहे. पण नेमका रेल्वे स्थानक कुठं होणार, काय होणार, त्याच्यासाठी जागा रेल्वे विभागाकडे शिल्लक आहेत का? रेल्वेकडे तितकी जागा आहे का की दुसरा स्थानक तात्पुरत्या स्वरूपाचा थांबा, म्हणजे या परिसरातील, पेठबीड परिसरातील नागरिकांना रेल्वेमधून प्रवास करायचा असेल तर ह्या स्टेशनमधून, या स्थानकामधून प्रवास करता येईल. त्यासाठी हा स्थानक अत्यंत आवश्यक आहे. म्हणून आम्ही आज ह्या इमामपूर रोड येथील कार्यालयात, उपमुख्य अभियंत्याच्या कार्यालयात आलेलो आहोत. हे परिसर आपण बघू शकता. हा परिसर आहे. मुख्य अभियंता त्या ठिकाणी गेले असता तो ते उपस्थित नाही, ते पुढील कामासाठी कुठेतरी गेलेले आहेत. तर ह्या ठिकाणी रेल्वे स्थानक होणं अत्यंत आवश्यक आहे, कारण की रिक्षेतून तिथं जाणं आणि दुसरं रात्रीची वेळ, समजा अर्धी रात्री एखादी रेल्वे गाडी येणार असताना आपण त्यामध्ये प्रवास करत असेल तर त्या ठिकाणी येऊन पेठबीड नाका, उदाहरण तेलगाव नाका, गांधीनगर, इस्लामपुरा, भालदारपुरा, शुक्रवार पेठ, खडकपुरा अशा परिसरात त्या ठिकाणी येऊन परत यायचं असेल तर त्याला दीडपट भाडा लागतो. म्हणजे दीडपट भाडा, जसं उदाहरण समजा 200 रुपयाचं, त्याचं ते 350 रुपये भाडा जाईल. म्हणजे 50, 60, 100 रुपये रेल्वेचे प्रवासामध्ये टाकायचं आणि त्याच्यापेक्षा तीनपट हे रिक्षेला टाकायचं. म्हणजे हे बीडकरांना ना पडवणार आहे. म्हणून रेल्वे मंत्र्यांनी आणि खास करून बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार, बीडचे खासदार आदरणीय बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर सह सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. या ठिकाणी तेलगाव नाका परिसरातील नागरिक आणि इतर नागरिकांना खराच रेल्वेचा लाभ मिळवून द्यायचा असेल तर या इमामपूर रोड परिसरात रेल्वे स्थानक होणं आवश्यक आहे. त्यासाठी आज फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आम्ही इथं आलेलो आहोत. तर या आपली काय प्रतिक्रिया आहे, आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये देऊ शकता. धन्यवाद.